नमस्कार, मी Bapu Gaikwad. शिक्षकांसंदर्भात राज्य सरकारने रिसेंटली एक GR काढला होता आणि जे शिक्षक सध्या सेवेत आहे त्या शिक्षकांना TET compulsory करण्यात आली होती. त्या GRच्या अगेन्स्ट कोर्टामध्ये याचिका पडली आणि त्याच्यावरती सुनावणी चालू आहे. रिसेंटली एक केस अशी झाली की ज्यामध्ये शिक्षणाधिकाऱ्यांनी एका शिक्षिकेचा पगार थांबवला, कारण होतं की TET उत्तीर्ण नाही. मग ती शिक्षिका हायकोर्टात गेली आणि हायकोर्टामध्ये सुनावणी झाली आणि आदेश झाला की या शिक्षकांना पगार थांबवायचे की पदोन्नती थांबवायचे. या संदर्भात या कोर्टाने काय आदेश दिले थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. बघा, राज्य सरकारने सर्व शिक्षक जे सेवेत आहे, राज्य सरकारच्या सेवेत आहे शिक्षकांना TET compulsory केली का, तर यस केली होती, पण मात्र त्याच्यावरती कोर्टामध्ये सुनावणी चालू असल्या कारणाने त्याच्यावरती अजून अंमलात आणली नाही. कधीपासून अंमलात यायला पाहिजे होती, यायला पाहिजे, पण कोर्टात त्याच्यावरती याचिका पडलेली आहे. TET उत्तीर्ण नसल्यास काय होणार कारवाई या शिक्षकांवरती? एकतर त्यांचा पगार थांबवला जाऊ शकतो, पदोन्नती थांबवली जाऊ शकते किंवा यासारखे अजूनही काही त्यांच्यावरती निर्बंध लादले जाऊ शकतात. याच्यावरती कोर्टाचं काय म्हणणं आहे थोडक्यात आपण जाणून घेऊया. बिफोर that, ignite अकॅडमीकडनं TET आणि TET जी की ऑगस्ट सप्टेंबरला TET होणार आहे आणि नोव्हेंबर डिसेंबरला TET होणार आहे. नव्याने जे D.Ed, B.Ed किंवा ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट विद्यार्थी असतील अशा विद्यार्थ्यांना शिक्षक होण्याची संधी आहे, कारण खूप जास्त हे शिक्षक भरती प्रक्रिया अजून प्रलंबित आहे. सो नक्कीच यासाठी आपल्या ह्या बॅचेस ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल खालच्या नंबरला कॉल करा. TETची तयारी करत असताना अत्यावश्यक असणारं पुस्तक सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे, TET success master म्हणून आहे. ऑफर चालू आहे, 345 रुपयात तुम्ही डायरेक्ट परचेस करू शकता आपल्या ॲपवरनं किंवा सोशल मीडियावरनं किंवा इतर ॲपवरनं. काही शंका असेल तर खालच्या नंबरवरती कॉल करून विशेष माहिती घेऊ शकता. आता जाऊया आपण, ही बातमी काय तर पुढारी या वृत्तपत्राने ही बातमी दिलेली आहे. 30 मे 2024 ची बातमी आहे. त्यात सांगितलं आहे की राज्य सरकारने जे राज्य सरकारच्या सेवेत जे शिक्षक रुजू आहेत शिक्षकांना TET compulsory केली होती. या नव्या धोरणानुसार TET परीक्षा उत्तीर्ण नसलेली ज्या शिक्षिका आहेत सुप्रिया मालशिखरे या शिक्षिकेचा पगार रोखण्याचा आदेश शिक्षणाधिकाऱ्यांनी दिला होता. मग पगार रोखल्यानंतर या शिक्षिका हायकोर्टात गेल्या आणि हायकोर्टाने या याचिकेवरती काय सुनावणी दिली. शिक्षिकेला वकिलांनी TETची सक्ती आणि शासन निर्णयाच्या GR पूर्वलक्षी अंमलबजावणीचा मुद्दा सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. म्हणजे जो GR सरकारने काढला होता TET संदर्भात तो न्यायालयात प्रकरण चालू आहे, न्यायालयात याचिका टाकली, त्याच्यावर सुनावणी चालू आहे. सो न्यायालयीन आदेशाखाली किंवा न्यायालयीन प्रक्रिया चालू असेल तर ते अंमलात येऊ शकत नाही. म्हणून ते न्यायालयाने सांगितलं की हे या शिक्षिकेला लागू होणार नाही किंवा शिक्षिकेवर इतर शिक्षकांना सुद्धा लागू होणार नाही. 7 सप्टेंबर 2023चा औरंगाबाद खंडपीठाचा निर्देश सुद्धा न्यायालयाने इथे समोर मांडलेला आहे.
आणि त्यानुसार TET सक्ती संदर्भात सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाला बांधील राहणार असल्याबाबतचं. आता बघा, कोर्टाने काय सांगितलं, म्हणजे कोर्टाने जो आदेश दिला होता शिक्षणाधिकारी यांनी, त्या शिक्षणाधिकाऱ्यांचा आदेश काय केला, रद्द केलेला आहे. मात्र ती याचिकाकर्ता ज्या होत्या शिक्षिका सुप्रिया मालशिकरे यांना सांगितलंय की तुम्हाला TET संदर्भात जो कोर्टाचा म्हणजे सर्वोच्च न्यायालयामध्ये ही केस चालू आहे, TET संदर्भात कंपल्सरी करण्यासंदर्भात सर्वोच्च न्यायालयाचा जो निकाल लागेल, आता सुनावणी चालू आहे किंवा प्रोसेस चालू आहे, पण जो पण निकाल येईल तो तुम्हाला या शिक्षिकेला लागू असणार आहे असं त्यांच्याकडे लिहून घेतलंय. आणि सर्वोच्च न्यायालयाने TET उत्तीर्ण न झालेल्या शिक्षकांच्या बाजूने निर्णय दिलेला आहे. सो पदोन्नती, वेतनवाढ यासारख्या लाभांचे हक्कदार हे शिक्षक असणार आहे. आत्ता ही केस चालू असल्या कारणाने शिक्षक म्हणून तुम्ही आत्ता जर सेवेत असाल तर तुम्हाला पदोन्नती, पगार हे तुमचं रोखलं जाणार नाहीये, तुमचं ॲज it is चालू राहणार आहे. पण जेव्हा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल या संदर्भात लागेल तो सगळ्यांना लागू असणार आहे. सो जे शिक्षक शिक्षण सेवेमध्ये किंवा शिक्षक आता रुजू आहेत, काही वर्षापासून शिक्षण सेवेमध्ये आहेत, त्यांना घाबरायची गरज नाही. पण सर्वोच्च न्यायालयाचा जो निकाल येईल त्याला मात्र तुम्हाला बांधील असावं लागणार आहे. इतकी बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचा मी प्रयत्न केला. बातमी अशीच होती, जे शिक्षक आहेत त्यांच्यासाठीची बातमी, नीट लक्षात घ्या. जाता जाता परत एकदा सांगू इच्छितो की इग्नाइट अकॅडमीकडनं शिक्षक भरती संदर्भातले कोर्सेस आपण राबवत असतो. तुम्हाला आवडत असेल तर नक्की ॲप डाउनलोड करून परचेस करा. काही शंका असेल तर खालच्या नंबरला कॉल करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.